नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. माजी आमदार बाबा सिद्दीकी यांच्या हत्येचा तिढा सुटला असा दावा मुंबई पोलीस जरी करत असले तरी हे प्रकरण आता वेगळ्या मार्गाने जाताना दिसतंय. बाबा सिद्दीकींची हत्या Lawerence Bishnoi याच्या टोळीने केली. हत्येचं कारण बाबा सिद्दीकी यांचे Salman Khan आणि माफिया डॉन दाऊद याच्याशी संबंध होते. हे कारण दिलं जात असलं तरी प्रत्यक्षात हे कारण असेल याची शक्यता खूप कमी आहे. बाबा सिद्दीकी यांची हत्या सोन्याचं अंड देणाऱ्या कोंबडीवरून झाली असावी अशी आता नवी शक्यता समोर येते. सोन्याचं अंड देणारी ही कोंबडी म्हणजे बी के सीला लागून असलेल्या हजारो झोपडपट्ट्या. बी के सीला लागून एका बाजूला महाराष्ट्र सरकारचा अत्यंत महत्त्वाकांक्षी असा धारावी पुनर्विकास प्रकल्प सुरू आहे, जो उद्योगपती गौतम अदानी यांच्या अदानी समूहाच्या मार्फत राबवला जातोय आणि तिथेच त्याच परिसरामध्ये ही संत ज्ञानेश्वर झोपडपट्टी आहे. या झोपडपट्टीच्या पुनर्विकासाचा प्रकल्प सुरू आहे. हा संपूर्ण परिसर सोन्याचं अंड देणारी कोंबडी का, तर प्रस्तावित बुलेट ट्रेनचा मार्ग जो आहे तो इथूनच जातोय. विमानतळसुद्धा इथून अत्यंत जवळ आहे. गेली अनेक वर्ष महाराष्ट्रामध्ये आलेली विविध सरकारं प्रयत्न करतायत की दक्षिण मुंबईमध्ये जी ऑफिसेसची गर्दी आहे, कार्यालयांची गर्दी आहे, ती खाजगी असतील किंवा सरकारी, ती कमी व्हावी आणि दक्षिण मुंबईचा तो पॅटर्न बी के सीमध्ये निर्माण करण्यासाठी गेली काही वर्ष प्रयत्न सुरू आहेत. हे प्रयत्न यशस्वी झालेले आहेत, परंतु ही तर नुसती सुरुवात आहे. पुढच्या दहा पंधरा वर्षामध्ये या भागाचा कायाकल्प झालेला दिसेल, कायापालट झालेला दिसेल. दुबईच्या थोबाडीत मारतील अशा उत्तुंग इमारती आणि पायाभूत सुविधा इथे निर्माण होणार आहेत आणि त्यामुळे इथल्या झोपड्यांना सोन्याचं मोल आलेलं आहे. बिल्डरांचं इथे लक्ष गेलेलं आहे. सोन्याची किंमत आलेली आहे. या झोपड्या ताब्यात घेण्यासाठी बिल्डर सर्व प्रकारे प्रयत्न करताना दिसत आहेत. साम दाम दंडभेद अशा सर्व प्रकारची हत्यारं वापरताना दिसत आहेत. हजारो कोटींची उलाढाल आहे, त्यामुळे इथे राजकीय नेते उतरलेले आहेत, माफियांच्या टोळ्या उतरलेल्या आहेत. एका बिल्डरच्या बाजूने तर एका बिल्डरच्या विरोधात अशा प्रकारचं चित्र या पुनर्विकास प्रकल्पाच्या निमित्ताने या परिसरामध्ये पाहायला मिळत आहे. BKC परिसरामध्ये जो झोपड्यांचा पसारा आहे त्यातला एक छोटासा तुकडा म्हणजे संत ज्ञानेश्वर नगर. हा तुकडा दहा एकरांचा आहे आणि या दहा एकरांवर साडेपाच हजार झोपड्या उभ्या आहेत. या झोपड्यांचा पुनर्विकास करून इथे देशातलं सगळ्यात मोठं पंचतारांकित हॉटेल उभारण्यात येणार आहे. एल एन टी आणि वेलॉर इस्टेट या दोन कंपन्यांनी या प्रकल्पासाठी हातमिळवणी केलेली आहे. यातली वेलॉर इस्टेट म्हणजे पूर्वीची डीबी रियालिटी. ही डीबी रियालिटी म्हणजे शाहिद बलवाची कंपनी आहे आणि या शाहिद बलवाचे कोणत्या राजकीय नेत्याशी किती घट्ट संबंध आहेत हे काय आता गुपित नाही आहे. साडेपाच हजार झोपड्यांचा पुनर्विकास करून इथे देशातलं सगळ्यात मोठं पंचतारांकित हॉटेल निर्माण करण्यात येणार आहे. या प्रकल्पाला आपल्या वडिलांचा विरोध होता आणि त्याच्यामुळे कदाचित त्यांचा बळी गेला असा Zeeshan Siddique, जे बाबा सिद्दीकी यांचे चिरंजीव आहेत, त्यांच्या कबुली जबाबाचा सूर आहे.
साडेपाच हजार झोपड्यांचं पुनर्वसन आणि देशातल्या सगळ्यात मोठ्या पंचतारांकित हॉटेलची निर्मिती, एकूण दहा ते पंधरा हजार कोटीच्या घरात हा प्रकल्प जाणार आहे. इतका प्रचंड पैसा या प्रकल्पासाठी खर्च होणार असल्यामुळे याच्यामध्ये प्रचंड मोठी राजकीय साठमारी सुरू आहे. इतका महत्त्वाचा अँगल असताना या अँगलकडे दुर्लक्ष करून पोलीस विनाकारण या सगळ्या प्रकरणाला बिश्नोई टोळीशी जोडण्याचा प्रयत्न करतायत. अशा प्रकारचा सूर झिशान सिद्दीकीने त्याच्या कबुली जबाबामध्ये लावलेला आहे. या प्रकल्पासाठी कशा प्रकारे साठमारी सुरू आहे ते पहा. स्थानिक रहिवाशांच्या सह्या जबरदस्तीने घेतल्या जात आहेत अशा प्रकारचा दावा करून Zeeshan Siddique तर कधी बाबा सिद्दीकी त्या प्रकल्पाच्या ठिकाणी जायचे आणि काम करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या कामामध्ये कुलदांडा घालण्याचा प्रयत्न करायचे आणि या प्रकरणावरून त्यांच्या विरोधात एफ आय आरसुद्धा दाखल झालेला आहे. झिशान सिद्दीकीच्या विरोधात सुद्धा आहे आणि बाबा सिद्दीकीच्या विरोधात सुद्धा. म्हणजे बाबा सिद्दीकी आणि Zeeshan Siddique यांचा या प्रकल्पाला विरोध होता आणि दुसऱ्या बाजूला उबाठा शिवसेनेचे नेते अनिल परब या प्रकल्पासाठी राबताना दिसत होते. या प्रकल्पासाठी रहिवाशांना समजवण्यासाठी अनिल परब हे प्रचंड सक्रिय होते. राजकीय नेत्यांमध्येही अशा प्रकारची साठमारी सुरू होती. म्हणजे काही राजकीय नेते या प्रकल्पाच्या बाजूने तर काही राजकीय नेते या प्रकल्पाच्या विरोधात अशा प्रकारचं चित्र होतं. Zeeshan Siddique यांच्या कबुली जबाबातला एक भाग अत्यंत महत्त्वाचा आहे. बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी बाबा सिद्दीकी यांची मारेकऱ्यांनी हत्या केली आणि त्याच दिवशी संध्याकाळी साडेपाच वाजता भाजपचे नेते मोहित कंबोज यांचा बाबा सिद्दीकी यांना व्हॉट्सअप कॉल आला होता. व्हॉट्सअप कॉल अशासाठी करतात की जेणेकरून हा कॉल रेकॉर्ड होऊ नये, या कॉलची गोपनीयता कायम राहावी. साडेपाच ते सहा या काळामध्ये बाबा सिद्दीकी आणि मोहित कंबोज यांचं बोलणं झालं आणि त्याच्यानंतर बाबा सिद्दीकी यांची हत्या झालेली आहे. बाबा सिद्दीकी यांना दैनंदिनी लिहिण्याची म्हणजे डायरी लिहिण्याची सवय होती आणि त्यांच्या डायरीमध्ये ही नोंद आहे की मोहित कंबोज यांनी बारा ऑक्टोबरच्या दिवशी साडेपाच वाजता त्यांना कॉल केला आणि हा कॉल अर्धा तास चालला. या दोन्ही नेत्यांमध्ये काय बोलणं झालं ते कळायला मार्ग नाही आहे. परंतु Zeeshan Siddique यांचा असा तर्क आहे की मुंद्रा बिल्डरशी संबंधित काही विषय होता आणि या बिल्डरच्या संदर्भात मोहित कंबोज यांना बाबा सिद्दीकी यांच्याबरोबर चर्चा करायची होती. या मुंद्रा बिल्डरला याच परिसरामधल्या एका झोपडपट्टीमध्ये प्रचंड रस होता, त्याला इथे पुनर्विकास करायचा होता, परंतु बाबा सिद्दीकी यांचा मुंद्रा बिल्डरला विरोध होता. मुंद्रा बिल्डरने जेव्हा त्या झोपडपट्टीमध्ये भेट दिली तेव्हा झोपडपट्टी वासियांच्या समोर तो बाबा सिद्दीकी यांच्या विरोधात बरंच काही बरळला, त्याने अपशब्दांचा वापर केला आणि या प्रकरणाचा व्हिडिओ आपल्याकडे आहे असा दावा Zeeshan Siddique यांनी केलेला आहे. या व्हिडिओमध्ये मुंद्रा बिल्डर बाबा सिद्दीकी यांना शिव्या घालतोय अशा प्रकारचं चित्र दिसतंय. याचा अर्थ बाबा सिद्दीकी आणि मुंद्रा बिल्डर यांचं वाकडं होतं आणि कदाचित त्या संदर्भात मोहित कंबोज यांनी त्यांना फोन केला असण्याची शक्यता आहे. कदाचित मोहित कंबोज या दोघांमध्ये दिलजमाईचे प्रयत्न करत होते असं मानायला वाव आहे. मुंबईमध्ये ठिकठिकाणी अनेक एस आर एचे प्रकल्प सुरू आहेत आणि या एस आर ए प्रकल्पांबद्दल आपण जेव्हा बारकाईने बघतो तेव्हा आपल्याला एक चित्र दिसतं. एकतर राजकीय नेते या प्रकल्पांसाठी दलाली करताना दिसतात किंवा ते स्वतः तरी बिल्डर झालेले आहेत.
परंतु बांद्रा परिसराचा जर आपण विचार केला, BKC च्या लगत ज्या झोपडपट्ट्या आहेत त्यांचा जर आपण विचार केला तर या झोपडपट्ट्यांना सोन्याचं मोल आलेलं आहे. या झोपडपट्ट्यांमध्ये जी गुंतवणूक आहे ती प्रचंड मोठी आहे आणि त्याच्यामुळे एल एन टी सारख्या कंपन्या किंवा वेलॉरिस्टासारख्या कंपन्या या प्रकल्पामध्ये उतरलेल्या दिसतात. अनेक राजकीय नेते या कंपन्यांची मदत करतायत. याला आपण लायझनिंग म्हणू शकतो किंवा मराठीमध्ये जर शब्द वापरायचा आला तर आपण त्याला दलाली म्हणू शकतो. बाबा सिद्दीकी यांचं एक वैशिष्ट्य होतं, या परिसरामध्ये जितके एस आर एचे प्रकल्प आहेत त्या प्रत्येक प्रकल्पामध्ये बाबा सिद्दीकी नाक खुपसायचे. त्याच्यामुळे अनेक बिल्डरांशी त्यांचं वाकडं होतं. आणि नाक खुपसताना कारण काय समोर करायचं तर रहिवाशांचा विरोध आहे, रहिवाशांकडून जबरदस्तीने सह्या घेण्यात येत आहेत. आणि याच प्रकरणातून बाबा सिद्दीकी यांनी बरंच वैमनस्य पत्करलं होतं, अनेक शत्रू निर्माण झाले होते आणि त्यातून ही हत्या झाली असण्याची शक्यता आहे असं Zeeshan Siddique यांना मनापासून वाटतंय. मुंबईमध्ये अनेक ठिकाणी एस आर एचे प्रकल्प सुरू आहेत आणि या प्रकल्पामध्ये नाक खुपसणं हा अनेक राजकीय नेत्यांचा पूर्णवेळ धंदा आहे. बाबा सिद्दीकी कदाचित हाच धंदा पूर्णवेळ करत होते, त्यामुळे अनेक बिल्डरांशी त्यांचा पंगा झाला होता, प्रचंड मोठं शत्रुत्व निर्माण झालं होतं आणि कोणाला तरी अडथळा वाटल्यामुळे बाबा सिद्दीकी यांचा हा अडथळा मारेकऱ्यांच्या मार्फत दूर करण्यात आला, त्यांची हत्या करण्यात आली. Zeeshan Siddique यांनी पोलिसांना जो जबाब दिला आहे त्याच्यामध्ये एक वाक्य अत्यंत महत्त्वाचं आहे. ज्या दिवशी बाबा सिद्दीकी यांची हत्या झाली त्याच्या दोन दिवसानंतर त्यांचा विधान परिषदेच्या आमदारकीसाठी शपथविधी होणार होता. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा आहे की बाबा सिद्दीकी यांचं जे वजन होतं ते अनेक पटीने वाढणार होतं, त्यांची उपद्रव क्षमता अनेक पटीने वाढणार होती. आमदार झाल्यानंतर त्यांचा खात्मा करणं थोडं कठीण होईल हे लक्षात आल्यानंतर ज्याला बाबा सिद्दीकी यांना संपवायचं होतं त्यांनी आमदारकीची शपथ घेण्याच्या आधीच बाबा सिद्दीकी यांना ठोकलं, त्यांचा अडथळा दूर केला. Zeeshan Siddique याच्या कबुली जबाबामुळे अनेक प्रश्न निर्माण होतात. कदाचित पोलिसांच्या म्हणण्यानुसार बाबा सिद्दीकी यांची हत्या लॉरेन्स टोळीने केली असेल, परंतु त्याच्यामागे पोलीस जे कारण देत आहेत ते कारण असण्याची शक्यता खूप कमी आहे. बाबा सिद्दीकी यांची सलमान खानची जवळीक किंवा दाऊदची जवळीक ही काही नवीन गोष्ट नाही आहे, त्यामुळे या कारणासाठी त्यांना संपवण्यात आलं असावं याच्यावर विश्वास ठेवणं थोडं जड जातं. बाबा सिद्दीकी यांचे बिल्डरांशी पंगे होते आणि त्यातल्याच एखाद्या बिल्डरची सुपारी वाजवण्यासाठी त्यांची हत्या झाली असण्याची दाट शक्यता आहे. ही हत्या कदाचित लॉरेन्स टोळीकडून झाली असेल किंवा अन्य कोणाकडून तरी. तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते videographer Ajay Kshirsagar, video editor Vaishnav Dubale. Baba Siddique यांच्या हत्येमागे काय कारण असावं, तुम्हाला काय वाटतंय? प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आठवणीने सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.